नमस्कार, Aasha's recipe स तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीचा डाळ कांदा कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटीभर तुरीची डाळ अर्धा तास भिजत घातलेली. आता आपण फोडणीला टाकून घ्यायचं आहे. तेल घातले दोन चमचे मी कढईमध्ये. तेल तापलेलं आहे, त्यात आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, हिंग घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालायचा, कढीपत्ता, कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आता. आणि त्यावेळेला जर भाजीला काय नसेल तर डाळ कांदा ऑप्शन चांगला आहे आणि छान लागतो. कांदा जरा चांगला परतून घेऊया आपण. डाळ मी दोन तीन वेळा स्वच्छ धुतलेली आहे, त्यामुळे मी अशी पाण्यासकटच घालणार आहे त्याच्यात. कांदा आपला परतून झालाय, आता हळद घालायची, अर्धा चमचा हळद, तिखट घालूया एक चमचा आणि थोडंसं मी वरती घालणार आहे. तुम्हाला कसं तिखट कमी जास्त आवडते त्याप्रमाणे घाला. तेलात परतून घ्यायचं आणि आता हे आपण डाळ पाण्यासकट ह्याच्यात ओतून घ्यायचे. मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे ह्याच्यात शिजायसाठी. चवीनुसार मीठ घालूया.
थोडंसं पाणी घालते शिजायसाठी. आणि आता हे झाकून ठेवूया आपण. अगदी फार पातळ करायचं नाही, फार घट्ट नाही, अंगापुरतं आदन करायचं आहे ना. ह्याच्यासारखा मसुरीच्या डाळीचा पण करू शकता तुम्ही. हे आता उकळलं की झाकून ठेवूया आपण. डाळ कांदा आपला तयार झालाय. फार गिर पण झालेलं नाही आणि फार कच्चा पण राहिलेला नाही. डाळ शिजली आता आपली. बघा, डाळ कांदा असाच असतो. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता डाळ कांदा आपला तयार झालाय, डिशमध्ये काढून घेऊया. अशा तऱ्हेने तुम्ही डाळ कांदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.